हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमो नमः. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये, होळीच्या पवित्र अग्नीमध्ये आमच्या हृदयातील षडविकार यांचे दहन हो, जळून भस्मसात हो आणि आमच्या सर्वांच्या आयुष्यात भक्ती मार्गाला एक चांगले वळण लाभू देव, हीच भगवान विष्णूच्या चरणी प्रार्थना आणि विनंती. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, शिवसेना मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे मित्रांनो. मित्रांनो, शालिवाहन शके 1945 शोभन नाम संवत्सरातील आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार या साखळीतील 6 दिवसांचा होळी महापर्व येत्या रविवार दिनांक 24 मार्च 2024 रोजीपासून रंगपंचमीपर्यंत आहे मित्रांनो. तसा तर होलाष्टकाची सुरुवात या होळी पर्वाचा प्रारंभ असतो आणि हा सुरू होतो दुर्गाष्टमीपासून. कटकारस्थानाने अग्निस्थानी खांब रोवला जातो, म्हणून याला होलाष्टक काळ म्हटले गेले आहे. या काळामध्ये शुभ कार्याला पूर्णपणे विराम दिलेला आहे मित्रांनो, वर्ज्य सांगितले आहे. मित्रांनो, होळीचा पर्व तांत्रिक, मांत्रिक, जादू टोना, काळी जादू करणी, बाधा, वशीकरण करणाऱ्यांचा हा सण आहे. मंत्र जप, अनुष्ठान, ध्यान धारणा, मंत्र सिद्धी करण्याचा हा सण आहे. युग कुठलेही असो मित्रांनो, युग कुठलेही असो, देव, मानव व दानव समाज हा असणारच आहे. अहंकार असणारच आहे. दानववृत्ती मानव व देवावर स्वार होणारच, हे लक्षात घ्या मित्रांनो. हिंसक मार्ग हिसकावून घेण्याचा मार्ग, समोरच्याला संपवण्याचा मार्ग स्वतःच्या ऐहिक सुखासाठी, मान प्रतिष्ठेसाठी अवलंबणारच. सध्याची राजकीय परिस्थिती हेच आदर्श चित्रण आम्हाला दर्शवत आहे मित्रांनो.
मित्रांनो, दानववृत्ती कितीही महान बलवान असू देत, राजा दक्ष प्रजापती, हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, शंकासूर असे अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो. 100 कौरव. शेवटी धर्माच्या व भक्ताच्या आड येणाऱ्यांना भगवंताला संपावेच लागते मित्रांनो. अगदी नियमांचे उल्लंघन करून शंकासुराचा वध हा त्यातलेच उदाहरणे आहेत मित्रांनो. तर हे उदाहरणं जे आहेत ते आपण नीट अभ्यासत चला मित्रांनो. यावरून आपल्याला लक्षात येते की आपण आपल्या भक्ती मार्गाची वाटचाल कशी करावी, ते कशी असायला हवी, किती श्रद्धा भक्तिभाव आपल्या भक्तीमध्ये असायला हवा, हे यावरून कळते मित्रांनो. मित्रांनो, फाल्गुन पौर्णिमा दरम्यानच्या धार्मिक ऐतिहासिक सत्य घटना ज्या आहेत त्यावरून आपण उद्याच्या फाल्गुन पौर्णिमेचा अर्थात होलिकोत्सवाचा आपण आनंद घेणार आहोत किंवा आढावा घेणार आहोत. यात सर्वात प्रथम होळी म्हटले की आपल्याला भगवान विष्णूंची आठवण येते. भगवान विष्णू सर्व जगताचे पालनहारी. जय श्री हरी, जय श्री हरी, ओम नमो भगवते वासुदेवाय. यांचा परमभक्त प्रल्हाद दानव कुळात जन्म घेऊनही भगवान विष्णूचा तो परमभक्त होता. अर्थात त्याची जन्मोजन्मीची पुण्याई ही त्याच्या कामाला आली मित्रांनो, आणि भगवंताने खास त्याला वाचवले मित्रांनो, जीवनदान दिले. वडील दानव हिरण्यकश्यपू, या हिरण्यकश्यपूची आपल्याला सर्वांना कथा माहीत आहे मित्रांनो. किती त्यांनी त्रास दिला भक्त प्रल्हादाला की तुझा भगवान विष्णू इतर कोणी नसून तो मीच आहे, माझीच तू पूजा कर. हे सर्व जगाला तो ओरडून सांगायचा.
पण भगवान विष्णू कोण आहेत, त्यांची काय ताकद आहे, त्यांचे काय मर्यादा आहे, हे फक्त भक्त प्रल्हादाला माहीत होते. आणि पुढे चालून अनेक पद्धतीने या हिरण्यकश्यपूने आपल्या मुलाला संपवण्याचे अनेक बेत आखले मित्रांनो. स्वतःच्या बहिणीला जे काही वरदान होते अग्निदेवतेचे की तू कितीही अग्नी, कुठल्याही अग्नीमध्ये तू भस्मसात होणार नाहीस, तर तिचा उपयोग करून देखील भक्त प्रल्हादाला तिच्या मांडीवर बसून चिता पेटवली मित्रांनो. तरी देखील त्याची बहीण कश्यपची होलिका ही भस्मसात झाली, वरदान तिचे खोटे ठरले आणि आपल्या परमभक्ताला भगवान विष्णूने अभय दिले, वरदान दिले, जिवंत ठेवले. याचा अर्थ काय होतो मित्रांनो हे लक्षात घ्या. ही कथा आहे, कथा म्हणजे सत्य घटना आहे, असे नाही की ही घटना कथा रचलेली आहे असे नाही. तर यावरून हेच सिद्ध होतं मित्रांनो एकच, की भक्ती मार्ग किंवा भगवंतावर आपली किती निष्ठा आहे, श्रद्धा आहे, भाव आहे, समर्पण भाव आहे, त्यावरच आपले जीवन अवलंबून असते. आपण जन्म मरणाची भीती बाळगायची नाही. ती जर बाळगली तर आपला विश्वास हा कुठेतरी कमी पडतो, खंडित पडतो, श्रद्धा खंडित होते, समर्पित भाव पूर्णपणे 100% होत नाही मित्रांनो. हे दिसून येते मित्रांनो. कुठेतरी आपण आपला अधिकार ठेवत असतो मित्रांनो, पळायची जागा ठेवत असतो. तसं भक्त प्रल्हाद छोटासा जीव, 12-13 वर्षात, पण त्याने कुठेही तशी जागा ठेवली नाही. मरणाला तो कधीही घाबरला नाही, कारण त्याच्याकडे श्रद्धा होती, भक्ती होती, भगवान विष्णू हे त्याच्या बाजूने होते. तर हे एक उदाहरण आहे. हे या घटनेपासूनच होळीला सुरुवात झाली. होळीच्या जे जशीच्या तशी त्या हे समाजामध्ये रूढ झाली मित्रांनो. मग त्याचे रूप कसे झाले ते की जी वाईट शक्ती जी धर्माच्या भक्ताच्या आड येते तिला संपवणे, जाळून भस्मसात करणे हाच एक उद्देश यामध्ये आहे मित्रांनो.
आणखी एक उदाहरण तुम्हाला या निमित्त सांगतो मित्रांनो, होळीच्या. भगवान शिव ज्या वेळेला समाधी अवस्थेमध्ये होते मित्रांनो, तर तेव्हा रती आणि मदन यांचा खेळ चाललेला होता की भगवान शिवाची आपण समाधी भंग करायची आहे, ती कशी करायची? तर त्यांच्यातला जो काम जो होता त्याला प्रेरणा द्यायची, अंतरात्म्यामध्ये जी काही प्रेरणा आहे तिला जागृत करायचं. आणि मदनाने तो आपला बाण सोडला, मदन बाण, आणि भगवंताच्या लक्षात आलं समाधी भंग झाली आणि त्यांचा तिसरा डोळा उघडला गेला, तो मदन यात भस्मसात झाला मित्रांनो. हाही दिवस तो फाल्गुन पौर्णिमेचाच दरम्यान आहे मित्रांनो. म्हणून हे एक उदाहरण या होळीच्या मागे आहे, मागे इतिहासामध्ये. आणखी एक उदाहरण सांगितलं जाते मित्रांनो, धुंडा राक्षसिनीचं, की जी लहान मुलांना किंवा अशक्त माणसांना ती पळवून न्यायची, घाबरवायची. तर ही काही केल्या ही गावातून जात नव्हती. तर अनेक प्रकारे हिला शिव्या देऊन, शिवेगाळी करून, हिच्या नावाने बोंब मारून हिला कसे तरी गावातून बाहेर हाकलून देण्यात आले मित्रांनो. तोही दिवस मित्रांनो फाल्गुन पौर्णिमेच्या दरम्यानचा आहे. म्हणून होळी पेटवल्यानंतर अशा या राक्षसी वृत्तीला आपल्या भक्ती मार्गातून दूर घालवले जाते, दूर घालवायचे असते, यांना जवळ येऊ द्यायचे नाही मित्रांनो. म्हणून ही बोंब ठोकायची असते. आणखी एक उदाहरण आहे मित्रांनो की बालरूपातील भगवान श्रीकृष्णाने पुतना राक्षसिनीला मृत्यूदंड दिला, की जे भगवंतालाच मृत्यूच्या पाशात ओढण्यासाठी आली होती, त्यांना मृत्यू देण्यासाठी, संपवण्यासाठी आली होती आणि स्वतःच संपली मित्रांनो. तर हे असे अनेक उदाहरणं आहेत मित्रांनो. आणि हे लक्षात घ्या मित्रांनो की ह्या उदाहरणामध्ये एकच सत्य आहे की धर्म आणि त्या धर्मासाठी जगणारा भक्त या दोन गोष्टीसाठी भगवंत पुन्हा पुन्हा या युगामध्ये प्रकट होत असतात मित्रांनो. त्यांचं तसं वचन आहे की ज्या ज्यावेळी धर्मावर संकट येईल, माझ्या भक्तांवर संकट येईल, तर ते संपवण्यासाठी मी प्रगट होईल आणि ते होतात. अनेक वेळा भगवान विष्णूंनी, भगवान शिवानी जन्म घेतलेले आहेत मित्रांनो, अवतार घेतलेले आहेत मित्रांनो. कशासाठी? धर्माला वाचवण्यासाठी, सत्याला वाचवण्यासाठी, भक्तांना वाचवण्यासाठी, त्यांना रक्षण करण्यासाठी, देव मुनी ऋषीमुनींचे रक्षण करण्यासाठी. तेव्हा आपण या सणाला किती महत्त्व द्यायचं आहे हे आपण ठरवायचं आहे मित्रांनो. कारण आपल्या भक्ती मार्गातही असे काही शत्रू असतील, मग ते शत्रू आपल्या घरातील असतील, आपल्या मित्रमंडळीत असतील, आपल्या परिवारात असतील, आपल्या समाजात असतील, आपल्या गावात, जिल्ह्यात कुठेही असतील, तर त्यांना संपवण्याचं काम हे भगवंत करणार आहे. त्यांना थांबवण्याचं काम, अडवण्याचं काम भगवंत करणार आहे. हे आपलं काम नाही आहे मित्रांनो. आपलं काम एकच, भगवंताचं नामस्मरण करणं, सतत 24 तास प्रत्येक श्वासागणिक त्यांचं नामस्मरण करणं हाच एक यावर उपाय आहे मित्रांनो. असे नाही की हा तोडगा केला, तो तोडगा केला, हे टोणके केले, टोणे केले आणि आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी अनेक काही उपाय केले. लक्ष्मी पाहिजे कशासाठी मित्रांनो? आपण उपाशी नाही आहे मित्रांनो. काहीतरी व्यवस्था भगवंताने आपल्यासाठी केलेली आहे, त्याचंच आपल्याला तृप्ती मानायची आहे, शांती मानायची आहे. कारण मग गरजेपेक्षा जास्त आपल्याला संग्रह करायचा नाही, हा नियम आपण विसरतो मित्रांनो. आणि लक्ष्मी प्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, अखंड करोडपती होईल वगैरे असे ज्या काही जे गोष्टी आहेत या अनेक माध्यमातून आपल्यासमोर येतात मित्रांनो, आणि त्यामागे आपण लागतो आणि भगवंताचा त्या ठिकाणी आपण उपयोग करून घेतो. हे योग्य नाही मित्रांनो. भगवान शिवाच्या पिंडीवर अशा प्रकारे काही नाना प्रकारे उपाय केले जातात की जेणेकरून आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती मिळण्यासाठी मित्रांनो. तर असे मतलबी जे काही आहेत मित्रांनो, सेवा मित्रांनो, यांच्या मागे लागू नका, हे मला आपल्याला आवर्जून या होळीच्या निमित्ताने सांगायचे आहे मित्रांनो. एक भक्त म्हणून आपल्याला आपली पात्रता सिद्ध करायची आहे भक्त प्रल्हादाप्रमाणे. ते सिद्ध न करताच आपण आपल्या सुखासाठी सैरावैरा इकडं तिकडं पळत असतो मित्रांनो.
तर असे करू नका मित्रांनो. आपला भक्ती मार्ग हा शुद्ध, सात्विक आणि बलवान असा ठेवा. भगवान कधीही तुम्हाला येतील आणि वाचवतील, तुमच्यावर संकट येणार नाही मित्रांनो. प्रारब्धानुसार जे काही आपले श्वास आहेत, श्वासांची संख्या आहे, त्यापासून आपल्याला कोणी परावृत्त करू शकणार नाही. आणि जर यातच आपल्याला परमभक्तीने आपल्या आपल्या भगवंताचे जर दर्शन झाले तर मग ते श्वासांची संख्या कितीही वाढू शकते, त्याला काही सीमा राहणार नाही मित्रांनो. हेही एक उदाहरण आहे मित्र मार्तंड ऋषींचे. तेव्हा मित्रांनो, या होळीच्या सणाचा आपण अशा प्रकारे उपयोग करा की यामध्ये आपले सर्व काही जे काही वाईट आपल्या अंगी गुण असतील ते भस्मसात होत हे भगवान विष्णूच्या चरणी आपल्याला प्रार्थना आणि विनंती करायची. भक्ती मार्गातले माझे सर्व काही अडथळे आपण भगवंता हे जय श्रीहरी लक्ष्मीनारायण देवा हे आपण दूर करा आणि मला आपली जास्तीत जास्त सेवा करण्याचा मौका द्या. तेव्हा धन्यवाद मित्रांनो. आजचा हा होळी निमित्ताचा जो काही व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. परत एकदा आपल्या सर्वांना होळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. धन्यवाद. हरिओम शिवा महादेवा.